मराठी कथा कादंबरी नलिनी भाग चार. सामान्य तऱ्हेने आयुष्य कंठित होता. परंतु या क्षणी देवाने नलिनीच्या जीवनामरणाचा प्रश्न त्याच्या हाती सोपवला होता. अशा तऱ्हेची विलक्षण जबाबदारी त्यांच्यावर कधीच पडलेली नव्हती. त्यांचे मनच इतके सरळ होते की खोटे बोलणे त्यांना मुळीच जमले नसते. "अगदी पूर्ण खात्री आहे माझी. " घोगऱ्या आवाजात ते म्हणाले. ते काळेभोर लांब केस नि डाव्या गालावरील त्रिकोणासारखे वाटणारे तीन तीळ माझ्या ध्यानात आहेत. चटपट पायऱ्या चढून किंचित धापा टाकीत त्या माझ्या काउंटरसमोर येऊन उभ्या राहिल्या तेव्हा मला माझ्या मुलीची आठवण झाली. तशीच पोरसवदा, तशीच धांदरट आणि आता माझ्या हातून गळफास टाकायची पाळी आलीय. म्हणे पाळी आलीय माझ्यावर. संतापून शरू वेडावीत म्हणाला. असं जर तुमच्या मनं अगदी लोण्यासारखं होतं तर तोंडाला कुलूप घालून स्वस्थ बसायचं होतंत. नलिनीच्या थंडगार हाताला शरूच्या उष्ण जिवंत हातांचा स्पर्श झाला. "नलू, तू बिलकुल घाबरू नकोस. आपण मोठा वकील देऊ. हजारो रुपये खर्च झाले तरी हरकत नाही. पण लतानं ॲट्रोपिन कुठं कसं विकत घेतलं याचा छडा लावू. " साळवी दरवाजाकडे वळले. त्यांनी दरवाजा उघडला आणि प्रश्नार्थक चेहऱ्याने नलिनीकडे पाहिले. "हं, आटपा आता. पोलीस गाडी तयार आहे. " खालच्या सिमेंटच्या जमिनीवरून बाजूच्या दगडी भिंतीवर ज्या ज्या वेळी नलिनीची नजर वळे त्या त्या वेळी खिडकीच्या गजांची सावली थोडी पुढे सरकल्यासारखी दिसे. आता सारे जग हळूहळू एका भीषण अंधाऱ्या खोलीकडे सरकत होते. त्यांचा शेवट भयाण शांततेने होणार नसून ज्वाला आणि कडकडाट यांच्या वणव्याने होणार होता. तासांची मिनिटे झाली होती आणि मिनिटांची सेकंद. या वेड्या गतीने वाडा भडकणार नाही तर काय होईल? त्याच दिवशी वकिलाने नलिनीची भेट घेतली. वकील म्हणजे कृत्रिम सहानुभूतीने भरलेली धंदेवाईक. चेहऱ्याची जाड कातड्याची पिशवीच ती. "हे पाहा नलिनीबाई, तुम्ही एक गोष्ट मला स्पष्ट सांगा. कारण साऱ्या केसचा निकाल त्यावर अवलंबून आहे. तुम्ही देशपांडे केमिस्टकडून खरोखरच ॲट्रोपिन घेतलंत का? " नलिनीचा चेहरा एकदमच पांढरा झाला. तिचे हातपाय, ओठ एकदम थरथरू लागले. का त्यानं तो प्रश्न विचारला? त्याला सारे समजले का? म्हणजे शरूलाही आता? छट्, मी त्याच्याकडून कसलंच औषध घेतलं नाही. ती उत्तरली.
वकिलाचे निर्जीव डोळे थोडे हलले. तो म्हणाला, पोलिसांचा पुरावा अर्थात अनुमानाचा आहे. पण पंधरा जून रोजी तुम्ही काय काय केलंत, कुठं कुठं गेला होतात? अहो, पण आता ते ध्यानात कसं राहणार माझ्या? मान हलवीत नलिनी म्हणाली, आठ महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे ती. त्यावर तुमचं सारं आयुष्य अवलंबून आहे. थोड्या कठोर आवाजात वकील म्हणाला, पहा, तुम्ही कुणाच्यावर तरी पांघरूण टाकीत नाहीत ना? कुणाचंतरी नाव दडवून ठेवीत आहात का? नाही नाही. एकदम कपाळ दाबून धरीत नलिनी म्हणाली, नाही. पण मला आता जास्त काही विचारू नका. मला स्वस्थ पडू द्या. वकिलाचे डोळे थोडे चमकले. त्यात एक नवीन कल्पना जन्माला आल्यासारखी दिसली. त्यांचे शब्द धुक्यामागून आल्याप्रमाणे नलिनीला अस्पष्ट वाटले. पण ऐकू आले. त्याच्या चेहऱ्यावरील तिरस्कारही दिसला. म्हणजे खरंच तुम्ही ते औषध विकत घेतलंत का तर? आजूबाजूच्या खोलीच्या गतीने तिला भोवळल्यासारखे झाले. विक्राळ दातांची अजस्त्र चक्रे करकरत आपल्याभोवती सारखे फिरत आहेत असे तिला वाटू लागले. खरे म्हणजे हे सारे फक्त काही सेकंदांत घडत आहे. बाहेर बकुळीच्या झाडांची सळसळ आहे. आपण आत आपल्या शुभ्र अंथरुणात आहोत आणि दोन श्वासोच्छवासांतील मध्यंतरात हे भयाण स्वप्न पसरले आहे. आठवडेच्या आठवडे टिकले आहे असे वाटणारे स्वप्न. अलार्म सुरू होतो आणि आपण अंथरुणातून उठतो ह्यामधील अगदी थोड्या काळात घडलेले. खटला सुरू होण्याच्या आदल्या दिवशी शरू आला तिच्या खोलीत. आरसा नव्हता. कारण आरसा फोडून त्याच्या तुकड्यांनी गळा किंवा नाडी कापायचा प्रयत्न होऊ नये म्हणून काचेच्या वस्तू तिथे ठेवल्या जात नाहीत. पण शरूच्या चेहऱ्याकडे पाहताच मात्र तिला आरशात पाहिल्यासारखे वाटले. त्याचा चेहरा निस्तेज उठल्यासारखा होता. या दिवसांत आपलाही चेहरा तसाच दिसत असेल असे तिला वाटले. लतानं ॲट्रोपिन विकत घेतलं. त्या दुकानाचा पत्ता लागला नाही. खालच्या मानेने शरू म्हणाला. दुसऱ्या कोणत्या गावात तिनं ते घेतलं की काय कुणास ठाऊक. पण तीन-चार लोक प्रयत्न करतायत हे शोधून काढण्यासाठी. ते शोधून काढतील नक्की.
पण समज, त्यांना जर ते दुकान सापडलं नाही तर? नलिनीने शांतपणे विचारले. तिच्या आवाजाने तो दचकला. त्याने दारावरील पहाऱ्याकडे पाहिले आणि तो हळूच म्हणाला, मग काय? सारं संपलंच. सारं खरं आहे ते सांगून टाकावं लागणार. पण त्यापेक्षा दुसरा मार्ग नाही का? पण तसा काही धोका नाही गं. तो पुन्हा खाली पाहात म्हणाला. मी तुला आयड्रॉप्स आणायला सांगितलं, कारण खरंच मला त्याची गरज होती. खरा मुद्दा असा आहे की तुझे डोळे चांगले असताना ॲट्रोपिन घेण्याची तुला काय गरज होती? पण मला मात्र त्याची गरज होती. गेली कित्येक वर्षं मी ते औषध वापरतो आहे. अद्यापही मला ते वापरावं लागतं. माझ्या डोळ्यांची जर तपासणी झाली तर पुराव्यासह मला ते सिद्ध करता येईल. तेवढ्यावरून मला काही शिक्षा होणार नाही. शिक्षा होणार नसेल कदाचित, पण त्यांना तुझा संशय तरी नक्की येणार. म्हणून त्या वकिलाजवळसुद्धा मी तुझ्या औषधांबद्दल चकार शब्द काढला नाही. नलिनी म्हणाली. माझ्याविरुद्ध त्यांना काहीच पुरावा मिळणार नाही. चमकून शरू म्हणाला, जर यातून दुसरा एखादा मार्ग असता तर फार बरं झालं असतं. म्हणजे तुला गुंतवल्याखेरीज मला सुटता आलं असतं. भिंतीवरील गजांच्या सावल्यांकडे पाहात नलिनी म्हणाली, लताला ॲट्रोपिन विकणाऱ्या दुकानदाराचा पत्ता आपण लावलाच पाहिजे रे. जवळपास तिनं ते कुठंतरी विकत घेतलं असलं पाहिजे. की शरू तुझीच एखादी जुनी बाटली वापरली रे? तिनं? छट, ते शक्यच नाही. एक संपल्याखेरीज मी दुसरी बाटली घेतच नाही. आणि जी असते ती नेहमी माझ्याजवळच असते. शरू, मला एक शंका येतेय. नलिनी हलक्या आवाजात म्हणाली. लतानं ॲट्रोपिन का घेतलं असावं? शरू एकदम गोंधळला. चाचरत तो उद्गारला, म्हणजे? काय म्हणालीस तू? नलिनी स्वतःशीच पण मोठ्याने म्हणाली, ॲट्रोपिन हा शब्द ॲट्रोपॉस वरून आला. ग्रीक वाङ्मयात नशिबाच्या ज्या तीन मूर्ती आहेत त्यातील ॲट्रोपॉस ही एक. ती आपली कात्री घेऊन आपल्या आयुष्याचा दोरा तटकन तोडून टाकते. मृत्यूचं इतकं घरगुती चित्र दुसरीकडे कुठं नसेल. एक बाई कात्रीनं दोरा तोडते. लतालादेखील शिवणकामाचा फार नाद होता. नाही, पण तुझ्यामुळे आपलं सारं आयुष्य खाक झाले असं तिला सारखं वाटायचं.
आठवतंय तुला शरू? म्हणून आपल्या मृत्यूनंतर तुला गोवण्यासाठी तिनं मुद्दामच तर नाही ना ॲट्रोपिन घेतलं? पण त्यात तिला काय मिळणार नलू? का तिच्या खुनाच्या आरोपावरून तुला शिक्षा भोगावी लागेल ना? नलू, मला त्रास देण्यासाठी ती आत्महत्यादेखील करू शकली असती म्हणतेस तू? काय होतं सांग तिच्या आयुष्यात जगण्यासारखं? मुलंबाळं नाहीत, संसार नाही आणि वर दुबळं परस्वाधीन जीणं. असेलसुद्धा, पण आता ते कसं सिद्ध करता येईल? मान हलवीत शरू म्हणाला, ते काही नाही. तिनं, नलू, तिनं जिथून ते औषध घेतलं त्या दुकानाचा पत्ता आपण काढायलाच पाहिजे.